पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य महान असून सर्वांना प्रेरणादायी आहे. त्यांच्या कार्याचा इतिहास समजावून घेतला पाहिजे. चौंडी हे गाव पर्यटन स्थळ म्हणून नावारूपास आले. वर्षातून जयंती व पुण्यतिथी असे दोन वेळा समाज बांधवांनी चौंडीस आले पाहिजे. या तीर्थक्षेत्राचा अजून भरपूर विकास करायचा. महासंघाच्या वतीने राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात आगामी काळात अहिल्या संदेश यात्रेचं आयोजन करण्यात आलं, असं मत महाराष्ट्राचे माजी ज्येष्ठ मंत्री, धनगर समाज महासंघाचे संस्थापक मार्गदर्शक माननीय डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांनी व्यक्त केलं. चौंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 229व्या पुण्यतिथी समारंभानिमित्त आयोजित राज्यव्यापी धनगर समाज अभिवादन मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. प्रारंभी उपस्थित मान्यवर व महासंघाचे पदाधिकारी यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं पूजन व दीपप्रज्वलन करून मेळाव्यास प्रारंभ करण्यात आला. उपस्थित प्रमुख मान्यवरांचा सत्कार महासंघाचा प्रदेशाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे, मल्हार सेना सरसेनापती बबनराव राणगे, अहिल्या महिला संघाच्या प्रदेशाध्यक्ष डॉक्टर अलकाताई गोडे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व बुके देऊन करण्यात आला. यावेळी महाराष्ट्राचे माजी मंत्री आमदार प्राध्यापक राम शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना म्हणाले की चौंडी आमच्या गावी राज्यभरातून मोठ्या संख्येने समाजबांधव येत असतो. चौंडी विकासाची सर्व कामे माननीय श्री अण्णासाहेब डांगे यांच्या प्रेरणेने होत आहेत. चौंडी विकासाचे शिल्पकार हे माननीय श्री अण्णासाहेब डांगे आहेत. विकास कामासाठी त्यांनी केलेला त्याग हा अतिशय महत्त्वाचा आहे. राज्य सरकार चौंडी विकासासाठी लागेल ते सहकार्य करणार आहे. महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे माजी प्रदेशाध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट रामहरी रुपनवर म्हणाले की चौंडीचा कायापालट अण्णासाहेबांनी केला. आजच्या तरुण पिढीला इतिहास कळायला लागला. आदर्श कारभार अहिल्यादेवींनी केला. पुण्यश्लोक ही पदवी त्यांना मिळाली आहे. जगातील आदर्श स्थान अहिल्यादेवी होळकर आहेत. अहिल्यादेवींनी हजारो मंदिरं बांधली आहेत, मशिदी बांधल्यात, सामान्य जनतेच्या हिताचं रक्षण केलं. श्रद्धा ठेवली तर फळ मिळतं. चौंडी हे पवित्र स्थळ आहे. समाज बांधवांनी ऐकेने राहून समाजामध्ये जनजागृती करून इतिहास समजावून घेतला पाहिजे. स्वागत व प्रास्ताविक महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांनी केलं. यावेळी माजी आमदार श्री पोपटराव गावडे, श्री रामभाऊ पुंढे, मल्हार सेनेचे सरसेनापती बबनराव राणगे, अहिल्या महिला संघाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर अलकाताई गोडे, महामंत्री सुभाषभाऊ सोनवणे, महासंघाचे सरचिटणीस सुनीलभाऊ वाघ, सांगली मिरज कुपवाडच्या महापौर सौ संगीता खोत यांनी मनोगत व्यक्त केली. राज्यव्यापी अभिवादन मेळाव्यास पांडुरंग काकडे, संदीपराव तेले, उमेश गुरटे, व्यंकटराव मोकले, सौ पुष्पाताई गुलवाडे, सांगलीच्या नगरसेविका सौ सविता मदने, कल्पना गोळेकर, डॉक्टर पांडुरंग टोणपे, संभाजीराव बैखरे, छगनराव नांगरे, संजयदादा पाटील, सौ निर्मलताई पाटील, अमर ढोणे, नानासाहेब गाडेकर, गंगाधर केसाळे, सुभाष मैदाड, पंढरीनाथ ढाळे, अशोक थिटे, नारायण बोबडे, बयाजी शेळके, किसन गावडे, अविनाश खरात, सुनील मलगुंडे, प्रकाश कणोप, उमेश गावडे, शिवाजी यमगर यांच्यासह राज्यभरातून समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभिवादन मेळाव्याचे संयोजन महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांनी केलं. सूत्रसंचालन श्री बजरंग कदम यांनी, तर शेवटी आभार वासुदेव आजकर यांनी मानले. उपस्थित समाज बांधवांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यावर पुष्पवृष्टी करून अभिवादन केलं.